चला तर आपण बनवणार आहे आज zumka bhakar. त्याच्यासाठी आपण लसण घेतला आहे, तो आपण आता बारीक करून घेणार आहोत. आता आपण तेल घेणार आहोत. आपण टाकणार लसूण, एक चम्मच जिरा आणि एक चम्मच थोडीशी मोहरी. आपण आता याला थोडा हलवून घेणार. लसणाचा लाल रंग झाला, त्यात आपण हळद एक चम्मच आणि दोन चम्मच मिरची पावडर घेतली. एकत्र मिश्रण करून चांगलं व्यवस्थित तेलामध्ये झाल्यानंतर त्याच्यात आपण पाणी सोडणार. चवीसाठी मीठ. आपलं आता पाणी टाकून झालं. आता याच्यावर आपण झाकण ठेवून द्यायचं. याला उकळी आल्यानंतर याच्यात आपल्याला बेसन घोटून घ्यायचं आहे. आपण आता हे बेसन घेतलं. आता या पाण्याला उकळी आली आहे. आता आपल्याला याच्यात बेसन टाकायचं आहे, ते घोटून घ्यायचं. अशा पद्धतीने हे बेसन आपण घोटणार. याच्यात गोळे तयार झाले नाही पाहिजे, त्याच्यासाठी हे घोटतच ठेवायचे. जितकं लागतं तितकं बेसन पीठ आपल्याला याच्यात घ्यायचं आहे. तर आपण याला चांगल्या पद्धतीने घोटून घेऊया, जेणेकरून त्यात गोळे बनणार नाही. असं आपण याला घोटून घ्यायचं आहे. त्याच्यात गोळे बनू द्यायचे नाही. गोळे जर वाटलेच तर आपल्याला त्याला रईनं किंवा चम्मच चम्मचनं घोटून घ्यायचं. अशा प्रकारे आपण आता हे बेसन घोटून घेतलं आहे. तर याला खूपच छान रंग आलेला आहे. आता हे थोडं शिजत आलं आहे, त्याची घटाईसुद्धा आली आहे. तरी आपण आता याला चमच्यानं घोटून घेऊ थोडंसं. आता आपलं बेसन शिजून झालं. आता आपण याला बाजूला ठेवू शकतो. तर आपल्याला बनवायच्या आहे ज्वारीच्या भाकरी. तर आपण आता त्याच्यासाठी तवा टाकला आणि आता ज्वारीचं पीठ घेतलं. तर आपल्याला त्याच्यासाठी उंडा तयार करायचा आहे. थोडं थोडं आपण त्याच्यात पाणी सोडणार आणि एक जीव असं हे ज्वारीचं पीठ आपण चांगलं व्यवस्थित मळून घेणार. एक जीव झाल्यानंतर भाकरीचे तुकडे पडू शकत नाही. आता आपला उंडा मळून झाला आहे. आपल्याला आता याला आकार द्यायचा आहे.
आपण आता व्यवस्थित आकार दिला आहे, तर आपल्याला टाकायची आहे आता हातावरची ज्वारीची भाकरी. आता ही भाकरी आपली गोल आणि आकार देऊन व्यवस्थित झाली आहे, तर यावर टाकणार. ही झाली आपली ज्वारीची भाकरी. आता आपल्या या भाकरीची एक साईड झाली आहे, तरी आपण हिला आता एका बाजूने टाकून घेऊया. तर आपण हिला आता शेकून घेणार. दुसरी चगीच चालू करून आपण तिच्यावर हिला शेकून घेणार. आता आपल्याला तिला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, तर ती थोडीशी डाग नाही उमटले पाहिजे तिच्यावर, त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित ठेवायची आणि चौकून भाजून घ्यायची. फिरवत राहायची. फिरवल्यानंतर तिला बघायचं झाली का नाही ती. आता आपली ज्वारीची भाकरी भाजून झाली आहे, तरी आपण तिला आता बाजूला ठेवू शकतो. आता आपली ही zumka bhakar तुम्हाला जर का आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या recipe व्हिडिओमध्ये.